कळकळीची विनंती करण्यासाठी हा व्हिडिओ आहे. जीव गेला तरी चालेल, पण या सत्तावीस गोष्टी कधीही करू नका. एक, दुसऱ्याला त्रास होईल असे वागू नका. दोन, दुसऱ्याचे पैसे कधीही बुडवू नका. तीन, दुसऱ्याचे वाईट चिंतू नका, दुसऱ्यावर जळू नका. चार, दुसऱ्याच्या व्यवहारात अडथळा आणू नका. पाच, दुसऱ्याच्या अन्नात माती कालवू नका. सहा, दुसऱ्याला गोड बोलून फसवू नका. सात, दुसऱ्याची वस्तू फुकट लाच सोडून मागू नका. आठ, दुसऱ्याची खोटी तोंडस्तुती करून त्याला फसवू नका. नऊ, दुसऱ्याच्या खोट्या कामात कधीही मदत करू नका. दहा, दुसऱ्याला दिलेला शब्द कधीही बदलू नका. अकरा, दुसऱ्याने केलेल्या उपकाराची परतफेड अपकाराने कधीही करू नका. बारा, नेहमीच दुसऱ्याचे फुकट खाण्याची सवय मोडून टाका. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. दुसऱ्याचा आपल्या फायद्यासाठी कधीही तोटा करू नका. चौदा, दुसऱ्याची चमचेगिरी करू नका, इकडचे तिकडचे म्हणजेच निंदा करू नका. पंधरा, दुसऱ्याने केलेल्या कामाचे श्रेय स्वतःवर घेऊ नका. सोळा, दुसऱ्याने उदार माल दिला तर त्याचे पैसे बुडवण्याचे नीच कृत्य करू नका व त्याचा धंदा बसवू नका. सतरा, दुसऱ्याने उदार माल दिला नाही तर राग मानू नका. अठरा, दुसऱ्याला कमी लेखून स्वतःला शाणे समजू नका. एकोणीस, दुसऱ्याच्या घरात लावालावी करून घर फोडू नका किंवा त्यांच्या घरात भांडणे लावू नका. वीस, दुसऱ्याची कमजोरी पाहून आपला स्वार्थ साधू नका. एकवीस, दुसऱ्याचा उपयोग कामापुरता करून घेऊ नका. बावीस, दुसऱ्याचे न ऐकता आपलेच म्हणणे खरे करू नका. तेवीस, दुसऱ्याकडून खोटा वायदा करून पैसे घेऊ नका. चोवीस, दुसऱ्याला काहीच कळत नाही, फक्त मीच शाना असा समज स्वतःचा करून घेऊ नका. पंचवीस, दुसऱ्याची निंदा करून आपले पाप झाकू नका. सव्वीस, दुसऱ्याचे चांगले नाही करता आले तर चालते, पण वाईट करू नका व त्यांचे वाईटही चिंतू नका. सत्तावीस, दुसऱ्या वाईट माणसाचा सल्ला घेऊन गैरसमज करून घेऊन स्वतःचेच वाटोळे करून घेऊ नका. व्हिडिओच्या शेवटी सर्वांसाठी एकच वाक्य, खरा तो एकच धर्म, जगाला प्रेम अर्पावे. चला तर नेहमी हसत रहा, आनंदी रहा आणि कमेंट पटकन करा. धन्यवाद.